सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
आज दिनांक पंधरा ऑगस्ट अठ्ठ्याहत्तरवा भारतीय स्वातंत्र्य दिवस असून शाळा, ग्रामपंचायत अशा अनेक ठिकाणी स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आज जिल्हा परिषद शाळा झिडके येथे जिल्हा परिषद सदस्य कैलास देवा जाधव यांनी ध्वजारोहण केले. आदर्श ग्रामपंचायत झिडके येथे सरपंच धोडी यांनी ध्वजारोहण केले, तर रेणुका विद्यालय झिडके येथे इयत्ता दहावीला पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेली विद्यार्थिनी साक्षी दत्ताराम उतेकर रौदी हिने ध्वजारोहण केले असून रेणुका विद्यालय संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत बांगोभोईर तसेच झिडके परिसरातील ग्रामस्थ, शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोठ्या उत्साहात ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. शाळेच्या मुलांनी प्रभात फेरी काढून नंतर झेंड्याला सलामी देण्यात आली. ध्वजगीत, महाराष्ट्र गीत तसेच विद्यार्थ्यांची भाषणे, लेझिमचा खेळ खेळून कार्यक्रम आनंदात साजरा केला.
आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस
यावेळी पाचवी ते दहावी प्रथम क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसं देऊन गुणगौरव करण्यात आला.
अठ्ठ्याहत्तरावा भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपल्या रेणुका विद्यालय झिडकेच्या प्रांगणामध्ये उपस्थित असलेले वज्रेश्वरी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय श्री चंद्रकांत भोईर साहेब.
aajcha maharashtra न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.